ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
विठ्ठल भक्तांसाठी आनंदाची बातमी. महायुती सरकारने घेतले वारकरी भाविकांसाठी अनेक महत्त्वाचे निर्णय. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पंढरपूरच्या आषाढी वारीचे सर्व भाविक भक्तांना वेध लागलेले आहेत. अनेक संतांच्या पालख्या पंढरीच्या दिशेने निघालेल्या आहेत. यातच राज्यातील महायुती सरकारने वारकरी भाविक भक्तांसाठी अनेक महत्त्वाचे निर्णय घेतले आहेत, जेणेकरून त्यांच्या दृष्टीने ते सोयीचे होईल. याच निर्णयांबद्दल राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सविस्तर माहिती दिलेली आहे. पहा नेमकं काय म्हणालेत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे.
मुख्यमंत्री वारकरी महामंडळ आज केलं. प्रत्येक दिंडीला 20,000 रुपये अनुदान राज्याच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा आज मिळालं आणि त्याचबरोबर त्यांची वारी अतिशय स्वच्छ आणि निर्मल वारी, सुरक्षित वारी झाली पाहिजे यासाठी सर्व खबरदारी सरकार घेणार. त्यांच्या वारीच्या मार्गावर सगळं रस्ते, स्वच्छता, पाणी, मोबाईल टॉयलेट हे सगळं व्यवस्थित असणार. त्याचबरोबर पंढरपूरमध्ये देखील महिलांसाठी स्वच्छतागृह आणि पुरुषांसाठी स्वच्छतागृह, त्याचबरोबर मोबाईल टॉयलेट, पिण्याचं स्वच्छ पाणी आणि सर्व सुविधा त्या ठिकाणी राज्य सरकारच्या माध्यमातून आपण दिल्या जातील. आणि मला वाटतं ही आषाढी वारी जी आहे अतिशय स्वच्छ, निर्मल आणि सुरक्षित होईल. आणि वारकऱ्यांचे जे प्रश्न आहेत, त्यांच्या कोणाला दुखापत झाली, ॲक्सिडेंट झाला, त्यामध्ये देखील आपण विमा कवच दिलेला आहे. आणि त्यामुळे वारकरी संप्रदायाच्या मागे खरं म्हणजे सरकार शेतकऱ्यांचं, कष्टकऱ्यांचं, वारकऱ्यांचं, कामगारांचं, महिला भगिनींचं, युवकांचं, सगळ्यांचं. आणि म्हणून हा अर्थसंकल्प पण सर्वसमावेशक आज घेतला. आणि तुम्हाला सांगतो, पहिली सुरुवात तुमच्या मुख्यमंत्री वारकरी महामंडळाने झाली. पहिली सुरुवात म्हणजे पहिली सुरुवात जी झाली वारकरी महामंडळाने सुरुवात केली आपण. आणि त्यामुळे तुम्हाला मी मनापासून धन्यवाद देतो. तुमची वारी अतिशय यशस्वी होऊ द्या अशा शुभेच्छा देतो. अक्षय महाराज आणि त्यांची सगळी टीम अतिशय चांगलं काम करते आहे. सगळ्यांना सगळ्यांना शुभेच्छा.
वारकरी रथाचा शुभारंभ झाला तुमच्या हस्ते, काय सांगाल?
अनुदानासंदर्भात विरोधक म्हणतात की गरज नव्हती.
वारकरी रथाचा शुभारंभ झालाय. विरोधकांना
विरोधक म्हणजे उद्धव ठाकरे.
विरोधकांना आता नवीन मित्र जोडले गेलेले आहेत, त्यामुळे आता वारकरी नकोसे झालेले आहेत. हा संतांचा अपमान आहे, हा वारकऱ्यांचा अपमान आहे आणि ज्यांनी ज्यांनी या राज्यामध्ये वारकऱ्यांचा अपमान केला त्यांना त्यांना त्याचं भुगतान करावं लागलेलं आहे. त्यामुळे आम्ही कुठलंही राजकीय अभिनिवेश किंवा राजकीय फायदा डोळ्यासमोर ठेवून आम्ही निर्णय घेतलेला नाही. हे वारकरी चालत चालत जातात, समाज प्रबोधनाचं काम करतात, वेगवेगळ्या विषयावर प्रबोधन करतात आणि मग आमची सरकारची जबाबदारी आहे की त्यांना देखील सोयी सुविधा दिल्या पाहिजे. आणि म्हणून मी एवढंच सांगतो की ही आषाढी वारी अतिशय यशस्वी होऊ द्या.
पंढरीच्या दिशेने निघालेला वारकरी भाविक भक्त हा ऊन, वारा, पाऊस याची तमा न बाळगता केवळ विठुरायाच्या दर्शनाची ओढ मनाशी बाळगून तो पंढरीच्या दिशेने मार्गस्थ होत असतो. याच वारकरी भाविक भक्तांच्या सोयीसुविधेसाठी राज्यातील महायुती सरकारने अनेक महत्त्वाचे निर्णय घेतलेले आहेत. या संदर्भात राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सविस्तर माहिती दिलेली आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.